मंजूर केलेले आहेत मंजूर करतील पण लाख लाडक्या बहिणी सारखं करतील <laughs> लाडक्या बहिणीचं काय बोललं त्यांचे आमदार परवा रवा रवी राणा आम्हाला मत द्या नाही आम्ही परत घेऊ बोलले की नाही काय बोला महेश शिंदे आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत तसे एक चोर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू ठेवाल काय अरे नालायकातले नालायक आहे एका घरातली याच्यामधली हेजवीतली दहा माणसं मेली सरकारच्या चुकीमुळे मेली या रस्ते अपघातामध्ये मेली दहा माणसं एका घरातली एका चुकीवर सात सात प्रेता होती चार चार वेळा दहा दहा वेळा नानायकांच्याकडे गेलो मुख्यमंत्री हा तरुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही विधानसभेचा अध्यक्ष त्याला काय म्हणतात डायरेक्ट तोरच कोणतं त्याला काहीतरी नवीन शब्द आहे तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू दे असू द्या पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेले त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही एक म्हातारी एक म्हातारी राहिले बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा किती नीच आहे किती निष्ठूर आहे मी हे शब्द कधी वापरत नाही पण आज मुद्दा वापरतोय